हिंदू धर्मामध्ये रक्षाबंधनाचे अनोखे असे महत्त्व प्राप्त आहे. तर आज आपण पाहणार आहोत एक रक्षाबंधनाबाबत पैठण येथील खुले जिल्हा कारागृहामध्ये जे कैदी अटकेत आहेत आणि ज्या सजा भोगतायत त्यांच्यासाठी आज दिनांक 9 ऑगस्ट 2025 रोजी रक्षाबंधन दिनानिमित्त पैठण खुले कारागृहातील बंदी बांधवासाठी Icon Paradise English School and Junior College, Paithan, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्यामार्फत रक्षाबंधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या पवित्र दिवशी बहीण भावाच्या मनगटावर राखी बांधते. ही राखी म्हणजेच विश्वास आणि संरक्षणाचे प्रतीक मानली जाते. रक्षाबंधन सणाचे निमित्त साधून कारागृहातील बंदीजनांसाठी आयकॉन पॅराडाईज स्कूल पैठण या शाळेतील मुलींनी आपली उपस्थिती लावून मोठ्या उत्साहाने हा सण साजरा केला. कार्यक्रमावेळी कारागृहाचे अधीक्षक श्री बाळराजेंद्र निमगडे, श्री दीपक भोसले वरिष्ठ तुरुंगाधिकारी, तर श्री शिंगाडे तुरुंगाधिकारी, श्री उन्हाळे तुरुंगाधिकारी व कारागृहातील कर्मचारी तसेच शाळेचे प्राचार्य RB. Ramawat sir, Sarika Varkad madam, Shrimati Asha Avadhoot, Shri Mahendra Narke व 58 विद्यार्थिनींनी यावेळी रक्षाबंधनानिमित्त शाळेमध्ये उपस्थित होती. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि न्यूज लोकमंचसाठी मी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.